हॅलो, नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आत्ता व्हिडिओ बनवायला घेतला आहे आणि काल व्हिडिओ बनवायला नाही जमलं म्हणून कालचा म्हणजे व्हिडिओ मला नाही टाकता आला, कारण मागच्या साईडला मी ती लाकडं काढलेली, ती लाकडांचं ते काम करत होते, ते लाकडं वेगळे काढले, बाकीचा कचरा होता तो जाळून टाकला. अजून काही लाकडं आहेत, म्हणजे खूप वजन होतं मला, अक्षरशः ती लाकडं निघत नव्हती. मग मी काय केलं, पेटवूनच दिलं. मग ती लाकडं काय पूर्ण जळले नाही आहेत, लाकडं आहेत, पण जो कचरा होता ना त्याच्या वाटला बारीक सुरीक पानं वगैरे ते सगळं पेटून गेलं. तर ते काम केलं सगळं आणि लाकडं वगैरे व्यवस्थित लावलं, मी तुम्हाला दाखवते. आणि इम्पॉर्टंट गोष्ट, कलर पण मारून झाला दरवाजाला, ते पण मी तुम्हाला दाखवते. खिडकीला पण मारून झाला, तुम्हाला दिसतच असेल मागे व्हिडिओमध्ये. तर हे बघा दरवाजाला बॅक कॅमेरा दाखवते. हा बघा, हा बघा असा लुक दिसतो रेड कलरचा. हा मीच कलर चॉईस केला, म्हटलं हा कलर छान वाटेल आणि खूप छान दिसतो, उठीव दिसतोय. अजून तो एक कलर उरला आहे म्हणजे पांढरा, तो कलर इथे बसवायचा आहे ह्या बाजूला, म्हणजे दरवाजाच्या इकडून ह्या बाजून, दोन्ही बाजून. तर दरवाजा उघडला, वारा खूप आहे त्याच्यामुळं. तर सकाळी फुसलेलं थोडं, परत फुसायचं आहे मला. हे बघा. आणि जो कलर उरला ना ऑइल पेंटचा, तो आमचा लोखंडी रॅक आहे ना, त्याला पण मारला मिस्टरांनी काल, कारण तो तसा पण वेस्ट जाणार होता कलर. म्हटलं की मारून घ्या, मग कशाला फुकट जाण्यापेक्षा मारलेला बरं असतं. तर हे खूप जंग पकडलेलं आहे ह्याला, पण आता बघा त्या मिस्टरांनी पूर्ण घासलं आहे, म्हणजे लोखंड जे जंगलेलं होतं ना ते पूर्ण काढलं आणि कलर मारलं आहे. बघा किती छान दिसतं, खूप भारी वाटतं. आणि खिडकीला बाहेरून मारला आहे, एवढं काही खिडकी एवढी काय घाण वगैरे काय दिसत नाही, एकदम व्यवस्थित आहे. फक्त बाहेरच्या खिडकीला लावला तेवढा. आणि मिस्टरांनी परत परवाच्या दिवशी कलर मारलेला, कारण काय काय ठिकाणी ना कलर निघलेला म्हणून परत रिटर्न मारला. हे बघा सगळीकडे मारला आहे. आता व्हिडिओमध्ये नीट दिसणार नाही, पण व्यवस्थित मारला आहे. ए ते बंद कर, बंद कर, इकडे इकडे लवकर, वैभवी ये लवकर.
असू दे, चालूच असू दे, मला आता पुसायचंच आहे. तर हे बघा, खिडकीला पण असा रेड कलर मारला आहे आणि खूप छान दिसतो. म्हणजे हे जे कॉम्बिनेशन आहे ना, काय म्हणतात ह्याला, म्हणजे गुलाबी कलरला तो रेड कलर एकदम मॅच झाला, खूप छान दिसतो. मला तर आवडला कलर. तर खूप मी खुश आहे, खूप हॅप्पी आहे की लवकरच आम्ही या रूममध्ये शिफ्ट होऊ. आणि काल असं पूर्ण वातावरणाचं म्हणजे पावसाचं वातावरण झालेलं, असं वाटलं की पाऊस येतोय म्हणून मी 5 का 5:15 वाजता तिकडचं आवरायला घेतलं. एक नाही तर किती एक तासाच्या आत मी सगळं आवरलं, ते पण मी तुम्हाला दाखवते. ही जी फळी आहे ना, ही पण हे बघा, ही जी फळी आहे ना, ही दिसते ती आडवी, ती पण इथे टाकायची आतमध्ये, तुम्हाला दाखवते. ती पण आता धुते मी, ती इथे लावायची आहे बघा. हे जे आहेत ना, हे फळीसाठी लावलेले लाकडं आहे, तर इथे ती शिफ्ट करायची आहे. म्हणजे जे काय सामान असेल ना एक्स्ट्राचं, ते सामान जे एक्स्ट्राचं सामान काय असेल ना ते त्या फळीवर मॅच होतं. हे ठेव, हे बघा याचं इथं काय चालू आहे. असे आले काम करायला का इथं चालू होतंय. ठेव, काय गरज नाही, ठेव साबण, ठेव साबण, ठेव ना, हात धु, हात धु, हात धु, साप धु, भिजायची गरज नाही, फक्त हातच धु. थांबा तुम्हाला दाखवते. ए जाऊ नको कुठे. हे बघा, हे बघा, हे पूर्ण जळून घेतलं गेलं, फक्त ते बारीक सुरीक काटके आहेत त्या जाळून टाकते थोड्या वेळाने, कचरा एकत्र करून. आणि हे बघा इथे लाकडं गोळा करून ठेवले, बघा इथे गोळा करून ठेवले. आणि इथे अजून जाड लाकडं आहेत. ए मागे हो, बघा अजिबात भीती नाही, अजिबात अजिबातच नाही, काय लागेल काय टोचल पायाला, अजिबात नाही. हे बघा हे जाड जे लाकडं होती ना ती निघालीच नाही, कारण त्याच्यावर वजन भरपूर होतं ना, त्याच्यामुळं मला काढणं खूप अवघड होतं. ती एवढी काय जळालीच नाही आहे. आता मी थोड्या वेळाने ते काढते, आधी घरातलं पुसून घेते. ए इकडे हे पूर्ण जळलं बघा, फक्त हे एवढेच कांडक्या राहिल्या ते मी जाळून टाकते आता थोड्या वेळात. आणि हे पण थोडंसं गोळा करून आहे ना जाळून टाकते. म्हणजे हे जे आहे ना काय म्हणते, इथलं जे पाणी आहे ना असं व्यवस्थित इकडून असं इकडून पाठवायचं, म्हणजे पाणी थांबायला जागाच नाही केली पाहिजे. हे पाणी जाण्यासाठीच दगड आहेत आधीचे, पण इकडे कोण राहत नव्हतं एवढा वर्ष, म्हणून हे असंच गेलं पडून. ए चल. तर काल मी जेव्हा इथं आग लावलेली ना, दिसतंय ना, तर काल मी इथे आग लावलेली ना, तर अक्षरशः खूप घाबरले मी, कारण इतका मोठा भडका झालेला ना, म्हटलं आग तिकडे जाते की काय. मग त्या बाजूला आहे ना, थांबा दाखवते तुम्हाला. ए हो, ह्या बाजूला आहे ना, ह्या बाजूला गेले, इकडे एवढी आग नाही का पेटत होती आणि मग इकडे गेले आणि तिकडचा जो कचरा आहे तो वेगळा केला आणि माती माती ठेवली मध्ये, म्हणजे आग तिकडे नको जायला म्हणून म्हटलं, कारण तिकडे सगळं सुकलेलंच आहे आणि आगीला कसं सुकलेलं भेटलं का ती पेटत जाते पुढं पुढं. चल या. आणि त्या गडग्याच्या पळीकडे पण मला असं वाटलं, गडग्याच्या पळीकडे पण पूर्ण वाळलेले गवत आहे, तर म्हटलं तिकडे पण जाऊ शकतो. पूर्ण आग जळोस तर मी इथे थांबलेले. तर झालं, ती पण लाकडं सेट करून झाले. कांडक्या होत्या बारीक सुरीक, पण नाही का तोडणं खूप अवघड होतं, त्याच्यामुळे मी जे काय बारीक सुरीक होतं ते जाळून टाकलं, कारण पावसामध्ये खूप अवघड होतं. आणि ते ही पण जी लाकडं आहेत ना, हे बघा, ही जी लाकडं आहेत ना इथे, इथं हे पडलेले ना खाली, ते पण व्यवस्थित करून ठेवले. झालं आता बाकीचं सगळं झालंय, फक्त आता शिफ्टिंगच बाकी आहे. बाकीचं आता टेन्शन नाही का. आता ह्या लाकडं ह्या कपाटाचं बघू आता, हे जे निळं कपाट आहे ना, हे त्या निळे कपाटाचं बघू आता काय करतात मिस्टर. त्याच्यामध्ये प्लॅस्टिकच्याच पिशव्या भरून ठेवलेल्या. भिजून घेतलंस? हा इकडे बघ वैभू, हा अरे बापरे, इकडे बघ, इकडे बघ वैभू, काय हा. तर बघा आत्ता पण असं वातावरण केलं, वातावरण असं केलंय पावसाने, असं वाटतं की आता पाऊस पडेल. संध्याकाळी काल एवढा पडला ना, असं दाखवलं भरपूर, पण एवढा पडला नाही. पण रात्री लाईट गेलेली किती वाजता, तरी गेले असेल 11च्या आधीच गेले, पण ते आले किती वाजता, 1, 1:30 1:45ला लाईट आले. आणि इतकं गरम होत होतं ना, खूप गरम होत, वारा बघ खूप गरम होत होता, अक्षरशः कंटाळा आलेला. <laughs> लाईट येऊस तर मी यांना वारा घालत होते दोघांना कपड्याने, काय करणार. आणि ही उठली का मग मला खूप त्रास देते. ये इकडे. चला आता फरशी म्हणजे कोबा आहे तो पुसून टाकते, बाकीचं झालंय काम सगळं. आणि त्या दिवशी बघा हे पण दाखवते, हे बाथरूमला आहे ना, म्हणजे सिमेंट वगैरे मारलं नव्हतं ह्यांनी, तर मग ते लाल कलर जो कोब्याला जो मारला ना ते होतं थोडंसं, मग ते ह्यांना सांगितलं की थोडं लावा, नंतर बघू जेव्हा कधी लावायचं तेव्हा सिमेंट लावू. पण छान झालं बाथरूम पण. आता काळोख अंधार आहे त्याच्यामुळे दिसणार नाही, ते लाल सांडलं त्याच्यामध्ये ते, बाकी सगळं सेट झालंय. खूप खुश आहे की लवकरात लवकर झालं सगळं. आणि आता बघू आता शिफ्टिंग करायचं बाकी, फक्त 30-31 तारखेला सगळं सामान इकडे सेट असेल, म्हणजे 31 तारखेला आम्ही इथे असू, म्हणजे आमचा दिवस इथे उगेल असं मला असं वाटतं. आणि मला असं मनातून वाटतं की बाबा लवकरात लवकर इकडं आलं पाहिजे, कारण खूप कंटाळा आला आहे मला तिथं. तर वैभव, ए वैभव, आणि माझ्या व्हिडिओतून असं पण आहे की मी काहीच बोलत नाही चुकीचं, मी चुकीचं काहीच बोलत नाही. काही व्यक्ती आहेत, मी व्हिडिओ बनवलेत काही व्यक्तींवरून, ती व्यक्ती जे आहे ते माझे व्हिडिओ पूर्ण वॉच करते. आणि मी जे काय टॉपिक असेल ना, मी आता आपलं काय आपण जे काय दररोज करतो, काय झालं आपल्यासोबत, ते आपण कंटेंट आपण टाकत असतो यूट्यूबवर. ते कंटेंट उचलण्याचा प्रयत्न करते की बाबा हां आज हे झालं, आज ते झालं, <laughs> माझे व्हिडिओ बघून आणि ते थंबनेल बघून. मला म्हटलं काहीच फरक नाही पडत आहे, किती काय बोलायचं ते बोलू दे, आपण काम करतोय ना, आपल्याला ते आवडतं ना, तर आपण बिनधास्त करायचं. लोकं काय, लोकांना चांगलं केलं तरी बोलतात आणि वाईट केलं तरी बोलतच असतात. म्हणून मी पण आता इग्नोर करायला शिकले, कितीही काही करू दे आणि काही बोलू दे, मी आता लक्ष देणार नाही आहे. कारण त्या व्यक्तींना कसं असतं माहीत आहे का, त्या व्यक्तींना असं असते की आपण त्या व्यक्तीच्या बोलण्याकडे लक्ष दिलं आणि त्या व्यक्तीला प्रत्युत्तर दिलं ना, मग तिला आणखीन बोलण्याचा उत्साह निर्माण होतो किंवा बोलण्याला आणखीन मज्जा वाटते. म्हणून इकडून असं आलं ऐकायला तर इकडून सोडून द्यायचं असं मी ठरवलं आणि मी आता जास्त हे करत नाही, जाऊ दे. तर आता मी पुसून घेते सगळं, मी आता व्हिडिओमध्ये दाखवत नाही कारण खूप दमायला होतं, <laughs> पटापट करायचं असतं. कारण वैभव बघा काय करते. वैभव इकडे कुठे गेली ही, कुठं आहेस? ए चल या, बंद करते, बंद कर, ये चल इकडे. मी आता व्हिडिओ बंद करते, नंतर भेटते. तर आत्ताच आली आणि घरी बसली आणि खूप गरम होतंय. तिकडे ते जे होतं कचरा ना बाकीचा राहिलेला तो जाळून टाकला आणि जी लाकडं होती त्याच्यामधली जी जाड जाड होती ती मी काढून ठेवली. आणि वैभवी खूप त्रास द्यायला लागली, अजिबात ऐकत नाही वैभवी, तरी पण पाण्यात भिजली, फुल भिजते पाण्यामध्ये, भीती वाटते. मग ते काम आवरलं, आधी मी रूम पुसला, स्वच्छ केला, रूम स्वच्छ करून झालं. त्यानंतर तिकडे ते पसारा होता म्हणजे कचरा होता कालचा लाकडांच्या इथं, म्हणजे बारीक सुरीक काटक्या होत्या ते जाळून टाकला. आणि जे चांगले मोठे मोठे लाकडं होती ना राहिलेली ते मी ठेवले बाजूला उचलून जिथं मी ठेवले तिथं. आणि आत्ता घरी आले, पाणी पिलं. <laughs> मी आजचा व्हिडिओ काय मी काय जास्त बनवला आहे नाही, तर मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण माझ्या सबस्क्राईब करून घ्या. चला तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.